नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. श्री बाबासाहेब धाबेकर विद्यालय यावर्डी, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम या ठिकाणचे मुख्याध्यापक विजय भड यांनी आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत अभिनव उपक्रम राबविला आहे. आजोबा, आजी आजोबा आणि नातवांच्या मध्ये संवाद घडवून आणत त्यांच्या बदललेल्या शिक्षण व्यवस्थेची, बदललेल्या शिक्षणातील परिस्थितीची त्यांना जाणीव करून दिली. आजी आजोबांनी आपल्या काळातील विविध खेळ आपल्या नातवांना माहीत व्हावी या उद्देशाने प्रत्यक्ष शाळेत येत त्यांनी मामाचे पत्र हरवले अशा पद्धतीचे वेगवेगळे खेळ आपल्या नातवांच्या समक्ष प्रत्यक्ष करून दाखविले. शाळा हे विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाचे केंद्र असून विद्यार्थ्यामध्ये असणारे विविध कलागुण शिक्षकांनी ओळखून त्यांना तशा प्रकारची संधी उपलब्ध करून द्यावी असे मनोगत आजी आजोबांनी व्यक्त केले. प्रसंगी अनेक आजोबांनी, आजींनी आपल्या त्यांच्यामध्ये असणारे विविध गुण या ठिकाणी प्रत्यक्ष केले.
शिवाजी पंडित जवाहर, दलिताचे कैवारी महात्मा फुले, तसेच आंबेडकर, अहो तसेच आंबेडकर. शांती दूत ते पूज्य गांधीजी, अमुचे भाग्य विधाता.
31 ऑगस्ट या आनंददायी शनिवारी मुख्याध्यापक विजय भड व सर्व शिक्षक वृंदाने आजोबा आणि नातवांच्या मधील हा संवाद उपक्रम या ठिकाणी आयोजित करून आजोबा आणि नातवांमध्ये शैक्षणिक संदर्भात विविध गप्पांचा या ठिकाणी कार्यक्रम, हा रंगीत कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. यामुळे आजोबा आणि नातवांमध्ये आनंदाचं आणि हर्षमय वातावरण होत आहे.
कुणाला व्यर्थ हिनवावे, समोरच्याला बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म, धर्माचे वर्म, धर्माचे नेम, जगाला प्रेम अर्पावे. अर्थ पटते नाही आता, ऐकू येते ना? आता तिसऱ्या पल्ल्याकडे वळू.
श्री बाबासाहेब धाबेकर विद्यालय यावर्डीच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून विजय भड यांनी आपल्या कल्पनेतून ही संकल्पना साकार केली. हा एक आदर्श उपक्रम असून संपूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रभर या उपक्रमाची दखल घेत हा सर्वत्र साजरा केला गेला पाहिजे असं पालक आणि विद्यार्थ्यांमधून एक प्रकारचा कौतुकाचा सूर या यावर्डीच्या सर्व शिक्षकांप्रती निघत आहे.